मृत्यूच्या छायेत चालणारी आयर्न लेडी इंदिरा गांधी. ती एक बिनधास्त स्त्री होती. कुणापुढेही न झुकता निर्णय घेत होती. पण तिचा शेवट मात्र झाला तिनेच विश्वास ठेवलेल्या अंगरक्षकाच्या हातून. 31 ऑक्टोबर 1984 ही एक अशी तारीख आहे जी आजही भारताच्या काळजावरती ओरखडे उठवते. ही आहे भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या खुनाची थरारक आणि हृदयद्रावक कथा. 30 ऑक्टोबर 1984ला दुपारी इंदिरा गांधी यांनी जे भाषण केलं होतं ते नेहमीप्रमाणेच त्यांचे सल्लागार HY Sharda Prasad यांनी बनवलेलं होतं. पण प्रत्यक्षात भाषण करताना त्यांनी वेगळंच भाषण केलं. हे भाषण करताना त्यांचा पूर्ण नूरच बदलला होता. त्या म्हणाल्या, मी आज इथे आहे पण उद्या नसेलही. मला याची काळजी नाही. माझं जीवन मोठं राहिलं आहे आणि मला याचा अभिमान आहे की मी माझं आयुष्य तुम्हा लोकांच्या सेवेत व्यतीत केलं आहे. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमची सेवा करत राहीन. मी जेव्हा मरेन तेव्हा माझ्या रक्ताचा शेवटचा थेंब आणि थेंब भारताला बळकट करण्यासाठी खर्ची पडेल. नियती कधीकधी शब्दातून उद्या येणाऱ्या दिवसाकडे इशारा करत असते. भाषणानंतर त्या राजभवनात आल्या तेव्हा राज्यपाल विश्वंभरनाथ पांडे म्हणाले, तुम्ही मरणाचा उल्लेख करून मला हादरवून टाकलं आहे. यावर इंदिरा गांधी म्हणाल्या होत्या, मला प्रामाणिक आणि सत्य बोलायला आवडतं. त्या दिवशी इंदिरा गांधी दिल्लीत आल्या तेव्हा त्या फार थकल्या होत्या. रात्री आरामही फार झाला नव्हता. तेव्हा सोनिया गांधी समोरच्या खोलीत होत्या. पहाटे 4 वाजता त्या दम्याचं औषध प्यायला उठल्या तेव्हा त्यांनी पाहिलं की इंदिरा गांधी जाग्याच होत्या. सोनिया गांधी यांनी त्यांच्या राजीव या पुस्तकात या रात्रीबद्दल लिहिलं आहे. त्या सांगतात कशा इंदिरा त्यांच्या मागे आल्या आणि औषध शोधायला सोनियांची मदत केली. तुझी तब्येत बिघडली तर मला हाक मार, मी जागीच आहे, असं इंदिरा गांधी यांनी सोनिया गांधी यांनाच म्हणाल्या. सकाळी 7:30 वाजता त्या तयार होत्या. त्यांनी त्या दिवशी काळ्या काठाची केशरी साडी परिधान केली होती. त्यांची पहिली भेट पीटर उस्तिनोव यांच्यासोबत नियोजित होती. ते इंदिरांवरती डॉक्युमेंटरी बनवणार होते. ओडिसा दौऱ्यादरम्यानही त्यांनी थोडं शूटिंग केलं होतं. दुपारी ब्रिटनचे माजी पंतप्रधान जेम्स कॅलघन आणि मिझोरमचे एक नेते त्यांना भेटणार होते. सायंकाळी ब्रिटनच्या राजकन्या ॲनसोबत त्यांचं भोजन नियोजित होतं.
त्या दिवशी नाश्त्यात त्यांनी 2 टोस्ट, 2 अंडी आणि संत्र्यांचा ज्यूस घेतला होता. नाश्त्यानंतर त्यांचे मेकअप मन त्यांना पावडर आणि ब्लशर लावत होते. त्यावेळी त्यांचे डॉक्टर के. पी. माथुर तिथे आले. ते दररोज याच वेळी येत असत. त्यांनी डॉक्टर माथुर यांना आत बोलावलं. दोघात काही चर्चा झाली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन वयाच्या 80व्या वर्षी तरुण दिसण्यासाठी कसा मेकअप करतात यावर दोघांमध्ये हास्यविनोदही झाला होता. 9:10 इंदिरा Gandhi बाहेर आल्या तेव्हा वातावरण आल्हाददायक होतं. त्यांचे शिपाई नारायण सिंग छत्री घेऊन बाजूनं चालत होते. त्यांच्या मागे आर. के. धवन आणि त्यांच्या मागे इंदिरा गांधींचे खाजगी कर्मचारी नाथुराम होते. तर सर्वात मागे त्यांचे खाजगी सुरक्षा अधिकारी पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर दयाल होते. त्यांच्या मधोमध एक कर्मचारी टी सेट घेऊन आला. त्यानं पीटर उस्तिनो यांना चहा दिला. इंदिरा जेव्हा अकबर रोडला जोडणाऱ्या विकेट गेटवर आल्या त्यावेळी त्या धवन यांच्यासमेत चर्चा करत होत्या. धवन यांनी त्यांना सांगितलं की येमेनच्या दौऱ्यावरती असलेले राष्ट्रपती ग्यानी झैल सिंग यांना सायंकाळी 7 वाजता दिल्लीत लँड करण्यासाठी निरोप दिला आहे. म्हणजे Indira Gandhi त्यांना रिसीव्ह करतील आणि नंतर राजकुमारी अँनच्या भोजनच्या कार्यक्रमाला जाऊ शकतील. पण अचानक तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा कर्मचारी बियन सिंगनं रिव्हॉल्वर काढून इंदिरा गांधींवरती गोळी झाडली. ही गोळी त्यांच्या पोटात शिरली. इंदिरा गांधींनी त्यांचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला, पण बियन सिंगनं अगदी जवळून झाडलेल्या गोळ्या त्यांच्या बगलेत, छातीत आणि कमरेत लागल्या. इथून 5 फुटांवरती असलेल्या Satwant Singh Thompson automatic carbine gun घेऊन उभा होता. इंदिरा गांधींना कोसळताना पाहून तो इतका घाबरला होता की काही क्षण तो अगदी स्तब्ध झाला होता. बियत सिंगनं जोरात ओरडला, गोळी घाल. सतवंतनं त्यांच्या गनमधून 25 गोळ्या इंदिराजींवरती झाडल्या. बियन सिंगनं पहिली गोळी चालवून 25 सेकंद झाले होते. तिथे उपस्थित सुरक्षा कर्मचाऱ्यांनी काहीच प्रतिक्रिया नव्हती. सर्वात मागे असलेला रामेश्वर धावला. अजून सतवंत गोळ्या झाडतच होता. रामेश्वरच्या पायाला गोळी लागली आणि तो जागेवरच कोसळला. गोळ्यांनी छिन्न विछिन्न झालेला देह पाहून तिथं उपस्थित सहाय्यक एकमेकांना आदेश देऊ लागले.
गोंधळ कसला सुरू आहे हे पाहण्यासाठी अकबर रोडवरील एक पोलीस अधिकारी दिनेश कुमार भट्ट धावतच बाहेर आले. या वेळेपर्यंत बियंत सिंग आणि सतवंत सिंग यांनी शस्त्र खाली टाकली होती. बियंत सिंग म्हणाला, आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही केलं आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा. त्याचवेळी नारायण सिंहनं बिहन सिंगवरती झडप घातली आणि त्याला खाली पाडलं. शेजारच्या गार्ड रूममधून धावत आलेल्या जवानांनी सतवंत सिंगला पकडलं. सर्वसाधारण इथे एक ॲम्ब्युलन्स उभी असते, पण त्या दिवशी मात्र चालक इथे उपस्थित नव्हता. इथे उपस्थित इंदिरा गांधींचे राजकीय सल्लागार माखनलाल फोतदार यांनी जोरात ओरडून गाडी काढण्यास सांगितले. RK Dhawan आणि दिनेश भट्ट यांनी इंदिरा गांधींना उचलून अँबेसेडर कारमध्ये ठेवलं. पहिल्या सीटवरती धवन, फोतेदार आणि चालक होते. गाडी सुरू होणार होती तोच सोनिया गांधी मम्मी मम्मी ओरडत धावल्या. इंदिरा गांधींची परिस्थिती पाहून त्या गाडीत बसल्या. इंदिरांचं डोकं त्यांनी त्यांच्या मांडीवर घेतलं होतं. कार सुसाट वेगाने एम्सकडे धावू लागली. 4 किलोमीटरच्या या मार्गावरती कुणीही काहीही बोलण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हतं. सोनियांचे कपडे रक्ताने भरले होते. गाडी 9:32 एम्स ॲम्ब्युलन्सजवळ पोचली. इंदिराजींचा रक्तगट ORH negative होता. तो इथे पुरेशा प्रमाणात उपलब्ध होता. पण इंदिरा गांधी गंभीर आहेत याची पूर्वकल्पना सफदरजंग रोडवरनं कुणीही एम्समध्ये फोन करून दिली नव्हती. जेव्हा एमर्जन्सी वार्डचं गेट उघडलं तेव्हा तिथे स्ट्रेचरही नव्हतं. त्यामुळे इंदिरा गांधींना गाडीतून खाली उतरवण्यास 3 मिनिटं लागली होती. इंदिरा गांधींना या परिस्थितीमध्ये पाहून तिथे उपस्थित डॉक्टर घाबरून गेले होते. वरिष्ठ डॉक्टरांना तातडीनं याची कल्पना देण्यात आली. काही मिनिटातच doctor Guleria, doctor M. M. Kapoor आणि डॉक्टर S. Balaram तिथे धावतच आले. इलेक्ट्रो कार्डिओग्राममध्ये इंदिरांच्या हृदयात काही हालचाल जाणवत होती, पण त्यांची नाडी मात्र लागत नव्हती. त्यांच्या डोळ्यावरनं दिसत होतं की त्यांच्या डोक्याला मार लागला आहे. एक डॉक्टर त्यांना तोंडावाटे ऑक्सिजनचा पाईप टाकत होता.
इंदिरा गांधींना 80 बाटल्या रक्त चढवण्यात आलं होतं. डॉक्टर गुलेरिया सांगतात की मला पाहता क्षणी वाटलं होतं की त्यांनी हे जग सोडलं आहे, पण खात्रीसाठी मी ECG घेतला. त्यावेळी उपस्थित आरोग्यमंत्री शंकरानंद यांना विचारलं, पुढं काय करायचं, त्यांना मृत घोषित करायचं का? ते म्हणाले नाही. मग त्या डॉक्टरांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं. डॉक्टरांनी त्यांचं शरीर हार्ट अँड लंग मशीनला जोडलं. हे यंत्र रक्त शुद्ध करतं, त्यामुळे त्यांच्या शरीराचं तापमान 37 डिग्री इतकं खाली आलं होतं. त्या या जगात नाहीत हे आता स्पष्ट झालं होतं, पण तरीही त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये हलवण्यात आलं. इंदिरा गांधींच्या यकृतात गोळी लागली होती, तर मोठ्या आतड्याला 12 गोळ्या लागल्या होत्या. लहान आतड्यांना देखील गंभीरपणे इजा झाली होती. त्यांच्या फुफ्फुसात गोळी लागली होती. तसंच गोळी लागल्यानं बरगडीचं हाड मोडलं होतं. फक्त त्यांचं हृदय सुस्थितीमध्ये होतं. गोळीबारानंतर 4 तासानंतर म्हणजेच 2:23 इंदिरा गांधींना मृत असे घोषित करण्यात आलं. पण सरकारी प्रसारमाध्यमांमध्ये मात्र ही बातमी संध्याकाळी 6 वाजता देण्यात आली. इंदिरा गांधींवर पुस्तक लिहिणारे इंदर मल्होत्रा म्हणतात की इंदिरा गांधींवरती हल्ला होण्याची शक्यता गुप्तचर संस्थांनी व्यक्त केली होती. इंदिरा गांधींच्या सुरक्षा कर्मचाऱ्यातील शीख कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवासस्थानावरनं हटवण्याची शिफारसही तेव्हा करण्यात आलेली होती. पण जेव्हा ही फाईल इंदिरा गांधी यांच्याजवळ आली तेव्हा त्यांनी विचारलं, आपण धर्मनिरपेक्ष नाही आहोत का? त्यानंतर एकाच वेळी 2 शीख कर्मचाऱ्यांना त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात करायचं नाही असा निर्णय घेण्यात आला. 31 ऑक्टोबरला सतवंत सिंगनं पोट बिघडल्याचं नाटक करून शौचालयाजवळ ड्युटी लावून घेतली. त्यामुळे बेअंत आणि सतवंत एकत्र तैनात झाले आणि त्यांनी इंदिरा गांधींची हत्या करून ऑपरेशन ब्ल्यू स्टारचा बदला घेतला. इंदिरा गांधी गेल्या, पण मागे ठेवून गेल्या एक रक्तरंजित इतिहास. ऑपरेशन ब्ल्यू स्टार नंतर इंदिरा गांधी या मृत्यूच्या छायेखाली चालत होत्या. इंदिरा गांधींची हत्या ही एका पंतप्रधानानं केलेल्या निर्णयामुळे झालेली सुडाची कारवाई होती. इंदिरा गांधींची हत्या ही भारतीय इतिहासातील एक काळी छाया ठरली. एका शक्तिशाली नेत्या आणि देशाच्या लौकिकासाठी झटणाऱ्या व्यक्तीचा तिच्याच अंगरक्षकांनी ठार मारले होते. यापेक्षा दुर्दैवी घटना.